राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्याला आमची मेंढरं कशाच्या रानात बसल्या ते तुम्हाला दाखवतो. शक्यतो तुम्ही नंतर बघितल्यानंतर कळेल तुम्हाला, पण सांगतो मी पण. आळू आहे मित्रांनो, आळूच्या रानात मेंढरं बसल्यात आणि आळूला काय आपली मेंढरं खात नाही, त्यातूनच आपली एक मेंढी यायला झाली. ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे, चला तर मग. तर मित्रांनो, याच ठिकाणी आपली बघा वाघरण हेच आहे आळू. बघा या असं आळूचं रान आहे, आळूला काय खात नाही, अख्खी पानं पडून गेल्या. तुम्ही म्हणचाल एवढं मोठं रान आणि कसं काय आळू नाही खाल्ला, ते दिसा नाही काय काय ठिकाणी आळू. तर ते आपली मेंढरं बसल्यामुळं काय काय आळू चोरगाळून गेलाय मित्रांनो. तर याच ठिकाणी आपली मेंढरं आहेत आणि इकडंच यायला झाली आपली मेंढी. हीच ती आपली चिवळी मोरी मेंढी आहे. हिला आज बाळ होणार आहे, म्हणजे आत्ताच आत्ताच तिचं तिला बाळ होणार आहे. चला तर मला दाखवतो आता तिचं बाळवेळ झाल्यानंतरचं वातावरण. तर मित्रांनो, तिचं अजून काय कोकरं जवळ आलेलं नाही, म्हणजे आम्ही काढतो त्यांची पिल्लं बकऱ्यांची, तर तिला त्याचं अजून काय आलेलं नाही पिल्लू. बघा त्याच तिथं बसले, त्याचं काय अजून पिल्लू आलं नाही. तवर तर आपल्याला आपल्या झिंग्याला झिंग्याला दूध पाजायचे. आता आमचं झिंगुळ दाखवतो तुम्हाला, म्हणजे खूप बारीक आहे, त्याला मी म्हणतो झिंगू. झिंगू लाडाने नाव ठेवले त्याचं झिंगू. तर मित्रांनो, हेच आहे आमचं झिंग. त्याला पाठीमागं बी एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, तर हेच आहे. आणि आत्ता ह्याला काय आईने घेतलेलं नाही, तर ह्याला दूध पाजायचे, कारण का तर शेरडांचं दूध पाजायला लागतं आता, कारण त्या शेरडीचं दूध पाजायचे तुम्हाला दाखवतो. हो का, हीच हीच आमची मनी आहे, मनीचं दूध पाजायचे झिंगूला. चला तर मग आता झिंगूला दूध पाजू द्या पहिलं. फायनली आता झिंगूला दूध पाजून झाले. तर झिंगू बघा कसा मागं मागं पळते या. तर मित्रांनो, आता आपली बऱ्यापैकी मेंढरं आलेली आहेत बघा. बघा हे बी लावर येले त्याला, बघा हे असं कोकरं झालंय झिंगुळ, खूप बारकं झालंय ह्याचं, ह्याला बी झालंय, पण ह्याचं मनाने झालं, त्याला खूप बारकं झालंय. कालच्याला ही एक मेंढी येली, काल दिवसाची ही मेंढी येली आणि रात्री संध्याकाळची बघा ही मेंढी येली, तिला हे कोकरं झाले. रात्रीचं झाले आठ नऊच्या सुमारास हे कोकरं झाले. खल्ली मेंढी आणि आपली चिवळी मोरी मेंढी दोन्ही मेंढ्या आलेल्या आहेत. आणि त्यातून आत्ताच एक मेंढी आलेली आहे जस्ट मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आपली चिवळी मेंढी येले बघा. या ठिकाणी तिला बालिंगा झालाय, ढवळा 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 बालिंगा झाला या चिवळ्या मेंढीला. बघा यस यस टाईपचा बालिंगा झालाय. आत्ताच डिलिव्हरी झाली या मेंढीची, आत्ता जस्ट डिलिव्हरी झाली चिवळ्या मेंढीची आपल्या. तसेच हा आपला बोकुड आहे मित्रांनो, अख्ख्या मेंढरातला सगळ्यात मोठा बोकुड. तर याला आत्तापर्यंत किती बोली लागली असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आपल्याला. आणि हा बोक बोकडाला चांगलीच बोली लागली, आपण त्याला विकणार आहे आणि विकायच्या वेळेससुद्धा त्याची किंमत ही करताना सुद्धा तुम्हाला व्हिडिओ काढून नक्कीच दाखवेल मी.
तर मित्रांनो आम्ही मेंढरं सोडले ते जाळीतनं जाळीतनं वाघरतनं मेंढरं सोडल्यानंतर बघा इकडं आणले ते चारायला. जरा वाईच म्हणलं इकडून आपटून द्यावं. तो का तिथं तानी मेंढी सुद्धा तान्या मेंढीसोबत कोकरं सुद्धा आणले. अजून काही ते पेलं नाही मेंढीला. मेंढीचं दूध पेल्यानंतर त्याला सुद्धा घरी ठेवायचे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की आपले पिल्लं घरी कशी ठेवतो, काय करतो, तर त्याच पद्धतीत त्या सुद्धा मेंढीच्या पिल्लाला घरी ठेवायचे. बघा हे असं बांधा आणि पाऊस यंदा जबरदस्त झाला मित्रांनो, कुठंच नाही झाला पण आमच्या इथं जबरदस्त झाला. मेंढरांना चारा केला पावसाने, असा पाऊस झालाय. हे बघा या ठिकाणी आपली मेंढी आणि सकाळी झालेलं बारकं कोकरं आहे बघा, याच ठिकाणी मेंढी आणि कोकरं. तर ते व्हायचं अजून दूध काय पेलं नाही, अजून ते उठलं म्हणजे उभं राहता येई नाही त्याला, बारकं जलमलंय ना त्यामुळं. तर त्याला अजून दूध पाजलं नाही, त्याला दूध पाजल्यानंतर न्यायचे घरी. मित्रांनो आत्ताच्या पावसाने झालेला आपल्या मावळाचा चारा बघा, पाऊस दणकून झालता, चारा कसा झालाय बघा. मेंढरे कशी गच्चागच चारा आणते ते. ह्यो असा चांगला खायाजोगा चारा झालाय मित्रांनो, पडकाने आणि चांगला मोठा चारा झालाय मेंढरांचं. म्हणजे आता फुगत येतच आपली मेंढरं. आता जवळजवळ सात आठ दिवस झाले आपली मेंढरं निसती गावताव आहेत गावताव, हिरवं गावात लागले मेहराला आता. मित्रांनो आपला वाडा खूप लांब बसायला आहे. आपली घोडी इथं बांधले ते बघा खसरात, भाताची खसरं बिसरं आता वाईच फुटले ते घोड्यांना बघा. हे बघा झिंगुळ तवा झालं तर शिंगरू हे खूप बारीक होतं, आता चांगलं मोठं झालंय. आता लय गडी पळतं बिळतं बाबा, लय जोरात पळतं. अशी आपली घोडी बांधल्या ते इथं बघा, चारते ते घोडी. फायनली आपलं सकाळी झालेलं कोकरं मित्रांनो आत्ताशी उभं राहायला लागले बघा, स्वतःच्या पायावरती आत्ताशी उभं राहायला लागले. आता व्हायचं पेते सुद्धा थोडं थोडं दूध आईचं त्याच्या. तर मित्रांनो अशी बघा मावळात जरा व्हायचं पडकं बिडकं फुटल्या ते, म्हणजे जरा व्हायचं हिरवळ झाली, अशी झाली हिरवाळ. मेंढरं थांबले ते बघा या पडकात, आम्ही पाण्यावर नेणार आहे आत्ता मेंढरांना. इथं जरा व्हायचं ह्या पडकात थांबले ते खाते ते व्हायचं जरा फुटवा फुटल्याला. तर मित्रांनो फायनली आपली मेंढरं पाण्यावरती आलेली आहेत बघा. कागद तिथं दिलाय चिचच्या तिथं आणि मेंढरं आली आता पाण्यावर, मस्तपैकी पाणी पितात बघा. भाऊ मोर होतं, मी पाठीमागं होतो. तर मित्रांनो याच ठिकाणी आपला कागद आहे आणि त्या कागदामध्ये आपली मेंढरं पाणी पिते ते बघा. इथं याच ठिकाणी दिलाय कागद. चिचाचा चिचाची फुलं भरपूर पडते त्याच्या कागदामध्ये. ही चीच आहे, या चिचच्या इथं आपला कागद दिलाय. तर त्या कागदामध्ये मित्रांनो चिचाची फुलं सुद्धा भरपूर प्रमाणात पडते ते. काय तवा आणि तो का तिथं चेंबर आहे, त्या चेंबरने पाणी इथं आम्ही कागदात सोडतो पाईप जोडून आणि इथं कागद भरतो. तर तीन चार वेळा भरला असेल इथं कागद. तर मित्रांनो आत्ताच आपली मेंढरं या ठिकाणी बघा पाणी बिणी पिली आणि हे बघा थंडगार हिरव्यागार चिचाच्या सावलीला आता मेंढरं राहिले ते उभी गडीवर याच ठिकाणी उभी करायच्या ते.
तर मित्रांनो आठ दिवस झाला आपला वाडा इथंच बसला होता एवढ्याच ह्या दोन रानांमध्ये. तर आजच्याला आपला वाडा सुद्धा उठून चाललाय बघा. आईने यांनी घोडी लादली, म्हणजे आमचा जे बोजा बाजा होता तर आता आमच्या घोड्यांवरून न्यायचा दुसऱ्या रानामध्ये बघा. हा या आपला सोन्या, तिकडे शिंगरू, ही शिंगी हिच्या जरा पायाला लागले त्यामुळं हिचं बिराड नाही लादलं अजून, हिला शेवटी ठेवले. आणि हा बघा हा सगळ्यांचा बॉस, ह्या घोड्याला सगळ्यात आधी लादून ठेवलाय आईने. तर मित्रांनो आपल्या बिराडाला बघा आज आहे बानाई. तर आईच्या हाताला लागल्यामुळं आई गेले दवाखान्यामध्ये, जरा भरपूर का काच लागली होती, दोन तीन दिवस झालं आईला काही काम करता येई नाही, त्यामुळं आई गेले दवाखान्यामध्ये. तर आज आपला वाडा बी उठायचा आहे फायनली. तर आज बानाई आपलं बिराड नेते बघा. या आईने बिराड लादले आत्ता संपूर्ण, आता एकाच घोड्याचं बिराड राहिले आणि ते बी लादलं की आज आपला इथून वाडा जाणार. तर आपल्या भाऊंचं बिराड सुद्धा हो का या ठिकाणी होतं. भाऊंचं बिराड झाले लादून सगळं ओकेमध्ये, आमचंच राहिले थोडंफार. तर काय राहिले बघा इथं ही शिंगी, शिंगेरी ही जी आहे ना आपली घोडी, हिला एक बारकं शिंगरू सुद्धा झाले मित्रांनो. तर ते बघा त्या साईडला आहे, त्याच्या तऱ्याच्या तिथं गेलंय, तिकडं खेळतंय ते, ते मोकळंच असते. तर ह्या घोडीचं झालं, हिच्या पायाला सुद्धा जखम झाली ती जबरदस्त मित्रांनो, हिला चालता सुद्धा येत नव्हतं तीन चार दिवस. तर आता हिचं बी पाय झालाय नीट, चांगला झालाय, हिचा पाय नीट झाला ना आईच्या हाताला लागलं भरपूर, म्हणजे असं काही ना काही विघ्नच येते या. आई काय करताय आता तुम्ही, काय करताय आता?
बिराड घालतोय बाबा.
हे असं बांधतात, ह्याला काय म्हणतात?
खशीतोय खशीतोय.
खसणे. खसणे म्हणजे मित्रांनो हे जे बोजा आता रचलाय या घोड्यावरती, तर संपूर्ण असा पॅकिंगमध्ये आवळून घ्यायचा, बांधून घ्यायचा. असा बांधल्यावर ते एकदम बिराड, घोड्यावरचं बिराड एकदम फिट बसतं. तर आया बघा आपलं आता इथं खसून घेते आपला सोन्या घोडा. सोन्या घोडा इथं आहे, ह्या त्याचा लगाम बिगाम बघा खतरनाक आहे का नाही. आणि ही आहे आपली बायडी, बाई म्हणतो तिचं. तर त्या साईडला खेळायला गेलेला आपला बच्चा आलाय त्याच्या आईपाशी बघा. थोड्या दिवसांनी वज घेऊ शकतो हा, ह्यांच्यासारखं नेऊ शकतो. तर त्याच्या आईचं दूध पितंय मित्रांनो आपल्या घोडीला. ह्या शिंगीला झाली शिंगीच. आणि तिकडे गेलं तर खेळायला, उड्या मारायला, तिकडून आलं, भूक लागली की आले आईचं दूध प्यायलंय. मित्रांनो आपली मेंढरं बघा आता राहिली का नाही तिचं खाली उभी. मगाशी आली, ऊन तसं लागतंय खतरनाकमध्ये. मगाशी आली पाणी बिणी पिली ना, आता मागं सरून चिचाच्या थंडगार सावलीला आपली मेंढरं इथं उभी राहिल्या ते. आणि ह्या साईडला चालले आपलं बिऱ्हाड, बिऱ्हाड न्यायची तयारी चालली जबरदस्त. आपली तायडी बायडी आणि आई ही बिऱ्हाड घालते ते घोड्यांवरती बघा. हे आपलं शिंगरू हिंडतंय, ह्या घोड्यापाशी वाईच, त्या घोड्यापाशी वाईच, इकडं तिकडं असं ह्याची ड्युटी आहे वाईच, ह्याच्या त्याच्यापाशी हिंडायची. तर इथं आता होत आलंय बिऱ्हाड. आई होत आलंय ना, होत आलंय बघा बिऱ्हाड.
तर मित्रांनो हे बघा, ज्याची त्याची घोडी ती घेऊन गेली आणि मला ठेवला ह्या सोन्याला आणायला, म्हणजे नंतर तीच नेणार आहे, तात्पुरतं म्हणली घेऊन ये. तर आता हा हे आपला सोन्या सोन्या खूप म्हातारा झालाय, तर सोन्याला आता घेऊन जाणार आहे मी. हा सगळी सगळी गँग निघाली मोहरं आणि सगळ्यात शेवटी आमची ड्युटी आहे मित्रांनो. तर आई आपली पुढं चालली, त्याच्या मागं नाही नाही सगळ्यात पुढं बायडा आहे, बायडा बायडाने आघाडी मारली आणि त्यानंतर इथं ताई आपली काकी या साईडला आणि आम्ही सगळ्यात शेवटी आहे मित्रांनो. तर मित्रांनो आठ दिवस झालं याच वावरात नव्हतो आम्ही, आता इथली ड्युटी संपली, दुसऱ्या ठिकाणी चाललोय. तिकडचा सुद्धा व्हिडिओ शूट होईल आज संध्याकाळी आपला. तर आज चाललोय बघा आम्ही इथून. तर मित्रांनो भरपूर लोकांचं असं असतं की ऊन लागतंय, चला बसूया सावलीला, जरा उन्हाचा जरा आराम करू. पण आमचे धनगर बांधव असं असतात की कधी त्यांना आराम नाही भेटत मित्रांनो. उन्हाचा ऊन वारा पाऊस सगळं सोसावं लागतं आणि एवढं सगळं हाल सहन करावं लागतं. तर किती ऊन असू द्या, किती काय असू द्या, मेंढरा मागं तर उन्हाचं चालावंच लागतं, मेंढरा मागं चालावं लागतं. पण महिलांना सुद्धा असा बोजा हे न्यावा लागतो, भरपूर अवघड असतं मित्रांनो हे असं उन्हाचं. ऊन वारा पाऊस काही बघावं लागत नाही. तर मित्रांनो या ठिकाणी सकाळीच आम्ही कोकरी आणली होती, कोकरी सकाळीच पोचवलेत मित्रांनो. सकाळी मेंढरातच आणली, इथं वाघर दिली आधी येऊन, मग कोकरी बिकरी पोचवली आणि आत्ता फायनली आपली गोडी आली. जास्त काही लांब नव्हतं, जवळच होतं, पण खालून बिराड घोड्यावर आणायला लागणार होतं. तर मित्रांनो आमच्या ह्या बारक्या बारक्या तीन पोरी, या तीन पोरींनी बघा इथं आमची जवळजवळ काही पंधरा वीस कोकरी आहेत, या अख्ख्या कोकऱ्यांची राखण केली. तर पहा ही कोकरी कुत्री, इकडं भरपूर कुत्री आहेत मित्रांनो. कुत्र्यांपासून भरपूर ह्यांची राखण करायला लागते, कुत्र्यांपासून सावध राहा तसा वॉर्निंग घ्यावा लागते. आणि ह्या आपल्या तीन छोट्या छोट्या म्हणजे आपली ही प्रगती तर एकदम कामाची पोरगी, ह्या पोरीने आईला भरपूर मदत केली कामात ह्याच्यात. आणि ही आर्ची फायनली आपलं बिराड बिराड पोचला. आता बघा इथं आई घोड्यांचं याचं बिराड सोडते, आपला सोन्या घोड्याला आई सगळ्यात पहिल्यांदा सोडते. हे असं आता बांधून आणलं होतं बिराड, त्याला सोडायला लागेल पहिला. म्हातारा घोडा आहे मित्रांनो, खूप जवळजवळ वीस बावीस वर्षाचा झालाय, तरी अजून थोडं थोडं बिराड घेतो. आता थकलाय, फार थकलाय आपला सोन्या. तर मित्रांनो मेंढरं तिथं पाण्यावर नेल्यानंतर, सकाळ धरून मेंढरं वळून आणल्यानंतर पाण्यावर तिथं बिराडाच्या तिथं नेल्यानंतर यांना थोडंसं वाईच बोजा उचलू लागलो आणि ही घोडी इथं रानात घेऊन आलो. आता चाललोय मेंढराक, टाटा बाय बाय. घोड्यांपासून चाललोय आता आपण. आता इथून मोरं तुम्हाला आपल्या मेंढराचं वातावरण पाहायचंय मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर या ठिकाणी आपला हा पाण्याचं कागद आणि याच कागदावरती आत्ता मेंढरं पाणी पेले ते आता जाता जाता एक अर्ध पाणी पेल मित्रांनो मेंढरू. तर इथं पाणी पाजायचे आता, पाणी पाजलेत म्हणजे आता जाता जाता सुद्धा काय पेत्याल, न्यायचे तर यांना चारायला घोळू बिळू पेरूच्या याच्या रानातनं चारायचे ते. ते.
तर मित्रांनो सावलीला बसलेले मेंढरं चालवले आता चारायला. जरा वाईच पाऊस लवकरच येतोय. पाऊस लवकर येत असल्यामुळं आम्ही काही जास्त वेळ सावलीला बसवत नाही. एक लय ते लय पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास बसवतो मित्रांनो. तर आता एक अर्ध पाणी पिलं इथं आणि चालले आपली मेंढरं आता. तर मित्रांनो आपली मेंढरं बघा, हा जो चारा आहे तो एकदम गपागप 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 खात्यात आहे. तर तुम्ही म्हणता ना अरे भाई इस पेरू में तो क्या है, तर या पेरू में हे है की घोळू आहे, घोळू. हा आहे घोळू. मेंढरं आता पाऊस झालाय, जवळजवळ चांगला सात आठ दिवस पाऊस पडल्यामुळं या पेरूमध्ये असा जबरदस्त घोळू उगावला आहे आणि जबरदस्त घोळू आपली मेंढरं दणकून खात्यात आहे मित्रांनो. पहा अशी अख्ख्या पेरूमध्ये आपली मेंढरं थांबल्यात आहे आणि घोळू भरपूर प्रमाणात घोळू फुटलाय, त्याच घोळू खात्यात आहे आपली मेंढरं. तर मित्रांनो मेंढरं या वावरात आल्या आल्या आपल्याला सापडला आहे आंबा. बघा आंबा, आता पाडाचा सीजन चालू झालाय. मेंढरा मागे हिंडता हिंडता भरपूर पाड गावतात आम्हाला. तर आत्ता सुद्धा मला आधी एक पाड गावला, हा एक गावलाय, दोन पाड खायला गावला आपल्याला. मेंढरा मागे भरपूर फळं बिळं खायला भेटतात मित्रांनो. तर मित्रांनो कसं आहे पेरूचं रान बघा, या कोपऱ्यावर दोन पेरू राहिले, ते अशी पालवी होती पेरूला. तर या पक्षाला ओळखता का तुम्ही? कमेंट करून नक्की सांगा आपल्याला हा कोणता पक्षी आहे. ता बघा आम्ही तर म्हणतो बा खंड्या, तुम्ही काय म्हणता बघा. खंड्या पक्षी आपल्याला गावलेला आहे. याची याची चोच बघा किती लांब आहे. आणि या पक्षी पक्षापासून जपानने मेट्रोचा शोध लावलेला आहे. तर फायनली ही अशी अख्खी संपूर्ण पेरूची बाग आहे मित्रांनो. तो का त्या नारळाच्या झाडाच्या तिथल्या कोपऱ्यापासून असे इकडं आणि अशी ही सगळी पेरूची बाग आहे. आणि या पेरूच्या बागेत फुटलेला घोळू, पावसामुळे भरपूर घोळू फुटला आणि ताच घोळू आपली मेंढरं खाते ते मित्रांनो. बघा या ठिकाणी अशी चरते ते आपली मेंढरं पेरूच्या रानामध्ये. मित्रांनो आत्ताच आपली मेंढरं पेरूच्या रानातनं चरून बाहेर पडली. तर मित्रांनो हे बघा फणसीचे झाड, खूप जुनी फणस आहे मित्रांनो. भरपूर दिवसापासून खोडावणं तर दिसूनच येत असेल, भरपूर दिवसाची फणस आहे आणि त्याला अशी फणसं लागले ते बघा. ते एक गोळूचं रान आहे, त्या गोळूच्या रानात चरते ते आपली मेंढरं. आणि हे आहे असं फणसीचं झाड, खूप उंच, खूप मोठं आणि खूप जुनं आहे मित्रांनो. मला जसं कळतंय तसं झाड आहे मित्रांनो हे, माझ्या तर अनुभवातील आहे बाबा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा ही विहीर आणि या विहिरी उगवलेलं हे एवढं मोठं वडाचं झाड. तर पहा इथं ही विहीर आहे, तर या विहिरीलाच नाव दिलेलं आहे फणसीची विहीर. तर इथं फणसाची झाडं असल्यामुळे याला फणसाची विहीर म्हणतात. तर बघा या ठिकाणी एक फणसाचं झाड आहे आणि त्या ठिकाणी एक फणसाचं झाड आहे. अशी फणसाची इथं दोन झाडं असल्यामुळं या विहिरीला सुद्धा फणसाची विहीर असं म्हणलं जातं. तर पार पहा फणस, फणसीची फणस पार वरण बाबा पिकून पिकून खाली पडून फुटून गेली, पार सडून गेली. हा, पण ह्यांनी नेली नाही मित्रांनो फणस. तर आता आपल्या इकडे ना मित्रांनो मावळात सगळ्यात जास्त लोकांनी पहा हा असा पाला आहे, तसला पाला हिरवा पाला असतो हारांच्या ह्याच्या गाडीच्या शोसाठी त्या पाला उपयोगी पडतो. तर भरपूर शेतकऱ्यांनी आमच्या इकडं आता दोन वर्ष झाले फुलं आणि हा पाला भरपूर शेतकरी भरपूर ह्याचं उत्पादन काढतात, पालाचं आणि फुलाचं आमच्या इकडं मावळाला. तर अशी काय काय वावरं राहिले ते मोकळी, त्या वावरातनं गोळू बिळू फुटलाय. आपली मेंढरं आता गोळू खात्यात, असल्या पाल्याला काय खात नाही. तर मित्रांनो आपल्या मावळाला बघा असा पडकानी चारा फुटलाय. आता तिकडून वावरातनं नेऊन गोळू हे चारून आणला. आता मेंढरा आपल्या इकडं पडकाला आलेत. तर पडका नाही, पडकांनी सुद्धा भरपूर चारा फुटलाय बघा. इकडं अशी मेंढरांच्या चांगला तोंडाला येतोय, म्हणजे मेंढरं जोगू शकतात, फुगू शकतात, एवढा असा आपला पडकांनी सुद्धा चारा झालाय बघा या साईडनी. अशी आपली मेंढरं थांबल्या ते संपूर्ण आपलं भाऊ बघा इथं थांबले ते. तर मित्रांनो इकडून हे अशी गव्हाची ह्याची वावरं आहेत बघा, चांगली फुटल्या ते वावरत नाही ना, गोळू बिळू लय फुटलाय पावसामुळं, काय माहिती कसं काय गोळू फुटलाय, पण बराच गोळू फुटलाय. आणि आपली मेंढरं तर पार खरडून खाते ते गोळू. मेंढरांची एकदम मज्जा आहे. आता इथून मोरं आपली मेंढरं फुगतच आले ते मित्रांनो. नेमक्या पाती संपत आल्या, चारा संपत आला आणि पाऊस झाला, भरपूर पाऊस झाला. आता भरपूर चारा खात्यात मेंढरं फुगस्तोर. आता पाच वाजून गेले ते, भरपूर मस्त चारा फुटलाय मित्रांनो. हे अशी खाते ते आपली मेंढरं सगळी. ह्याच्यामध्ये गहू होता मित्रांनो, ह्या रानामध्ये वाटत सुद्धा नाही की या रानामध्ये गहू होता म्हणून, असं नुसता घोळूनच भरून गेलंय रान, जणू काय लोकांनी घोळूच पेरलाय अशाच पद्धतीत गोळू उगवलाय. आता इकडं भरपूर भरपूर गोळू उगवलाय आणि गवत बी भरपूर झालंय मित्रांनो पडकानी, आणि गवत सुद्धा भरपूर प्रमाणात फुटले. आता आपली मेंढरं हळूहळू वाड्याच्या दिशेनेच नेणार आहे आम्ही, तर वाड्यालाच जायचंय. तर ते संपूर्ण वातावरण तिथवर तुम्हाला बघायचे.
मित्रांनो, मध्ये एक परिस्थिती होती जेव्हा एक पाच सहा दिवस आम्ही आमच्या मेंढरांना अक्षरशः झाडपाला तोडीत होतो. फार झाडपाल्यावरती दिवस आलते आणि मेंढरांना असं काहीच चराई राहिलं नव्हतं, काहीच चारा नव्हता. संपूर्ण अशी म्हणजे मेंढरं झाडा झाडच तोडायला लागायचं, मग ते पाला खाऊन आपल्या मेंढरांचं बागायचं, अशी कंडिशन झालती. काहीच म्हणजे अशी मेंढरं दिवसभर आम्ही असं कुठं चारा नव्हता की पहिलं कसं कांद्याची पात चारायचो, कुठं वांगी टमाटे असं चारायचो, तर मध्ये काहीच चारा नव्हता. आणि आता ही परिस्थिती आहे की आ- इतका चारा आहे की आपली मेंढरं चारा तुडवीत पुढं चालत जातात. एवढा चारा झालाय, शेलका शेलकच घास खात्यात त्यातून मेंढरं. भरपूर चारा झालाय मेंढरांना आता मित्रांनो. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणात आभाळ आले बघा, झाडं बिडं कसे हलते ते बघा. आभाळ बिबाळ लय आले, पाऊस येण्याची भरपूर शक्यता आहे. असे बघा वारं घातले संपूर्ण, सं- सगळं वारं म्हणजे वारं सुटले. पाऊस आल्यावर जे वारं सुटतं तसं वारं सुटले. आभाळ बी आले, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आणि शंभर टक्के मला तर वाटते आपल्याला पाऊस येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, थोडा थोडा पाऊस टिपकाय लागल्यामुळं आपली बरीच मेंढरं अशी गोळा झाली बघा. जरा आता पाऊस टिपकाय लागलाय त्यामुळं मेंढरं अशी गोळा झाली. चांगला पाऊस आल्यावर सगळीच गोळा होते. असं पाऊस बिऊस आला, आभाळ बिबाळ आलं की आपली मेंढरं गोळा होऊन चालतात बघा. तर मित्रांनो, फायनली आपल्याला पाऊस आलेलाच आहे बघा. पाऊस आता पाऊसच चालू आहे आमच्या इथं सध्या बघा. आता पाऊस आल्यामुळं आपली सगळी मेंढरं कशी गोळा होऊन उभी राहिले ते या ठिकाणी बघा. पाऊस पडतोय कसा त्या बंगल्याच्या पुढं. आणि पाऊस आलाच शेवटी आम्हाला. दिवसभर काय नव्हतं वातावरण, पण आता आलाय संध्याकाळचा पाऊस. तर मित्रांनो, जबरदस्त असा पाऊस चाललाय. तिका त्या साईडला खाली आमच्या गावापासून खालच्या गावांना लय पाऊस गेलाय असा वाऱ्यामुळं. मग अशी वारं होतं आणि वा वाऱ्यामुळं त्या साईडला पाऊस गेलाय, भरपूर पाऊस त्या साईडला गेलाय मित्रांनो. आमच्या इथं थोडा थोडा चालू झालाय, पण तिकडं जबरदस्त पाऊस चालू झालाय त्या साईडला. तर मित्रांनो, फायनली हळूहळू पाऊस आपल्या इकडं वाढायला लागलाय बाबा. आता मगाशी थोडा थोडा चालू झालता, आता भरपूर वाढायला लागलाय. ही आपली मेंढरं तर पावसातच आहे. आम्ही जरा व्हायची तर बघा आडुसा, आमचा आडुसा बघा, बंगल्याच्या वाईच कोपऱ्यावर आम्ही उभं राहिलोय. आणि इकडे बघा, इकडे येजा बिजा लय खतरनाक चमकते ते. भरपूर पाऊस, जोर जबरदस्त पाऊस चाललाय. तर मित्रांनो, पाऊस तर काय नाही उघडला, पाऊस उघडला नाही पण थोडासा कमी झालाय. त्यामुळं आम्ही आमची मेंढरं चालवले ते वाड्याला. आता दिवसभर चारून फुगावले ते ह्यांना. आता पार पावणे सात वाजले ते, त्यामुळं पाऊस तर पाऊस येऊन गेलाय आणि अजून बी येऊ शकतो. त्यामुळं आपलं म्हणलं यारवाळी व्हायचं वाड्याला जावं, तर आम्ही चालवले ते वाड्याला मेंढरं. आत्ता हा आपला रोड बघा, या रोडनी चालवले ते. रोड बघा कसा वल्ला झालाय.
तर मित्रांनो, इथंच आपला वाडा आहे. आता मेंढरं तर आपली वाघरत आल्या ते, अजून थोडीशी वाघर द्यायची राहिली हो का या साईडने. तिथं आमचं बिराडे, इकडं आपल्या भाऊंचं बिराडे. तर आता आपला संपूर्ण दिवसाची समाप्ती झालेली आहे. आपली मेंढरं वाघरत आलेली आहेत. तर मित्रांनो, असेच आपले धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.